म्हणजे एखाद्या कलाकाराचा मर्डर केल्यासारखी गोष्ट आहे की जर माझा सिनेमा चालतोय तर मला शो मिळावेत. छोट्या निर्मात्याला किंवा नवीन दिग्दर्शकाला शो देणं नाही, ही म्हणजे ही मुघलाईसारखी गोष्ट आहे, मुघलाई माजल्यासारखी गोष्ट आहे आणि ही वाईट आहे. तरी म्हणजे कावा आहे आणि ही चुकीची गोष्ट आहे आणि 100% याच्यातून मराठी सिनेमाची गळचेपी होते हे निदर्शनास येत आहे. घेतला की जर मला थिएटर मिळाले नाहीत हा अपमान आहे माझा सरळ सरळ, म्हणजे माझ्या सिनेमाची अवहेलना झाली हे मला सहन नाही झालं. खरं सांगू का, हे झाल्यानंतर माझी सिनेमा करण्याची इच्छा खरंच मेली आहे.
विदारक चित्र.
म्हणजे मला असं 2 दिवस वाटत होतं की माझ्यातला कलाकारच मरतोय आणि जर असं असेल तर म्हणजे चुकीचं आहे ते. म्हणजे कलाकार म्हणून तरी काहीतरी न्याय मिळायला पाहिजे.
Khwada baban राष्ट्रीय पुरस्काराची मोहर उमटल्यानंतरही शोच मिळत नाहीत. नेमकं काय आहे भाऊराव कऱ्हाडेंचं दुःख, जाणून घ्या. भाऊराव, ज्या पद्धतीने ही ट्रीटमेंट आणि उदासीनता वेगळ्या अर्थानं शोबद्दलची आहे, आत्ता थिएटरच न मिळणं कशा अर्थाने या सगळ्याकडे पाहताय आणि त्यातून हे सगळं विदीर्ण करणं?
हे जे पाहिलं ना तर ते असं वाटतंय की म्हणजे एखाद्या कलाकाराचा मर्डर केल्यासारखी गोष्ट आहे, इतकी वाईट गोष्ट आहे की माझं म्हणणं आहे की मला प्राईम टाईम नको आहे. प्राईम टाईम ठीक आहे, तुमचे मोठे सिनेमे आहेत, सगळे बाकीचे हिंदी सिनेमे असतील, मला प्राईम टाईमलाच द्या असं माझं म्हणणं नाही किंवा मलाच थिएटर द्या असं माझं हेही म्हणणं नाही. माझं म्हणणं काय आहे की जर माझा सिनेमा चालतो आहे तर मला शो मिळावेत. बरं, ज्या सिनेमांना शो आहेत त्यांच्यामध्ये ऑडियन्स आहे का हेही चेक करायला पाहिजे. ऑडियन्स नसताना स्क्रीन दाबून ठेवणं आणि दुसऱ्या एखाद्या छोट्या निर्मात्याला किंवा नवीन दिग्दर्शकाला शो देणं नाही, ही म्हणजे ही मुघलाईसारखी गोष्ट आहे, मुघलाई माजल्यासारखी गोष्ट आहे आणि ही वाईट आहे. आणि याचा जो सामना मला करावा लागला आहे आणि जी तळमळ जी हे वाटते, कारण मी जे प्रोडक्ट बनवलं आहे ते लोकांना आवडतं आहे. तुम्ही बघा, जिथं जिथं शो लागले तिथं तिथं काही ठिकाणी हाऊसफुल गेलं आहे, काही ठिकाणी 70% लोकं आहेत, 60% लोकं आहेत. हे असूनही थिएटरवाले सांगतायत की पुढचा शो नाही आहे. म्हणजे ही जी गोष्ट आहे ना ही वाईट आहे. म्हणजे याच्यातून स्पष्ट मला जाणवलं, मी 2-3 दिवस वाट बघत होतो की ठीक आहे, वर्क झाल्यानंतर शो जसे हे होतात तसे वाढतात, तर तसं न होता जिथे शो आहे तिथले कमी व्हायला लागले. मग मला याच्यातून कळलं की हे काहीतरी म्हणजे कावा आहे आणि ही चुकीची गोष्ट आहे आणि 100% याच्यातून मराठी सिनेमाची गळचेपी होते हे निदर्शनास येत आहे.
निश्चित ह्या सगळ्यांच्या बाबतीत म्हणजे ज्या वेळेला थिएटर देण्याबद्दलचं एक प्लॅनिंग असतं, त्या सगळ्या प्लॅनिंगच्या गोष्टीमध्ये काही आपण तारीख ज्यावेळेला मुकरर करतो त्यावेळेला त्या गोष्टी सांगणं किंवा त्या सगळ्या गोष्टी डिस्ट्रीब्युटर्सपर्यंत पोहोचणं, या सगळ्या गोष्टी आपल्याकडून झाल्या होत्या का? आणि त्यावरचं ते होऊनही जर झालं असेल तर कशा पद्धतीचा हा अन्याय आणि ही गळचेपी?
नाही झालं होतं ना की ज्या ज्या थिएटरमध्ये जिथं आता 2 सिनेमांचा मला अनुभव आहे, ज्या ज्या ठिकाणी ऑडियन्स आहे की प्रत्येक ठिकाणी कसं असतं की आधीचा जो सिनेमा चालला आहे त्याच्यावरून आपण पुढची गणितं आखतो, त्यानुसार मी सगळे थिएटर्स आणि याची लिस्ट डिस्ट्रीब्युटरला दिली होती की ह्या पद्धतीने हे व्हावं. तर सुरुवातीला की काय की डिस्ट्रीब्युटरचं म्हणणं आलं की आपण थोडे कमी शोनी हे करू, त्यालाही माझी काही हरकत नव्हती की सिनेमा जसा जसा ग्रीप घेतो तसं तसे शो वाढतात, कारण दोन्ही सिनेमाचा अनुभव आहे. तर ते असताना जिथं सिनेमा लागला, आता झालं काय की एका ठिकाणी 90% थिएटर भरलं होतं ज्या ठिकाणी मी पिंपरी चिंचवडला गेलो, तर तिथं असताना त्याला विचारलं पुढचा शो किती वाजता आहे, तर तो मॅनेजर म्हणला पुढचा शो नाही आपल्याकडं. म्हणलं का? तर म्हणला पुढचा नाही. म्हणलं मग उद्याचा? तर म्हणलं उद्याचा पण नाही. तर म्हणलं हे कशावरून? तर म्हणलं आम्हाला एकच शो द्यायला सांगितलं आहे आणि प्रेशर आहे वरून. तर हे झाल्यानंतर म्हणजे मी प्लॅनिंग केलं ना, हे मला नेमकं कळलं नाही की प्रेशर कोणाचं आहे.
हे प्रेशर कोणाचं आहे?
आणि थिएटरवाल्यांनी प्रेशर घेणं म्हणजे महाराष्ट्रात तर मला पहिल्यांदाच जाणवतं की माझ्याच बाबतीत लोक असं बोलतात की थिएटरवरती प्रेशर आहे, आणि हे जर असेल तर मग ही चुकीचं आहे, किंवा मग मला सांगायला पाहिजे की तू करू नको सिनेमा, मी सिनेमा सोडून देतो.
निश्चित. या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तुमचा अश्रूंचा बांध फुटला, तुमच्यावर पृथ्वीराज, कालिंदी असं सगळ्यांचंच त्या दिवशी घडलं, नेमकं त्यानंतर सरकार दरबारी किंवा अखिल भारतीय चित्रपट महामंडळ असेल किंवा पक्षीय संघटना ज्या आहेत चित्रपटाच्या, त्याच्यापैकी कोणी खऱ्या अर्थानं उभं राहिलं तुमच्यासोबत? काय नेमकी आत्ताची परिस्थिती आणि पुढचं पाऊल काय असणार?
तर ही जेव्हा गोष्ट झाली त्यामुळे आम्ही सगळेच भावनिक झालो, कारण रिस्पॉन्स एवढा येतोय आणि मी थिएटर व्हिजिट करतोय की तिथं लोकं आहेत आणि लोकांचा प्रतिसाद पाहिल्यानंतर आम्ही सगळेच गहिवरून गेलो की एवढं चांगलं असताना मला थिएटर मिळत नाही, आणि ते त्या सगळ्या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर मी सगळ्यांच्या कानावर ही गोष्ट घातली, सगळ्या पक्षीय संघटनेच्या कानावर घातलं, महामंडळाच्या कानावर घातलं, सांस्कृतिक मंत्रालयांच्या जे मंत्री आहेत त्यांच्याही कानावर घातलं, आणि म्हणजे सगळ्या क्षेत्रातून सगळ्यांनी पाठिंबा दर्शवला की ही जी गोष्ट झाली ती चुकीची झाली, आणि सगळ्यांनी मान्य केलं की ही अन्याय झाला आहे. इथपर्यंत सगळ्यांचं म्हणणं आहे आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे. जर अशी गोष्ट होत असेल तर सगळे लोक उभे राहिलेत. आणि त्याहीपेक्षा जे प्रेक्षक आहेत, जे लोक आहेत महाराष्ट्रातली, ती वेगवेगळ्या जिल्ह्यातून सगळी लोकं उभी राहिली, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आत्ताचं मी हे स्टँड घेतला आहे की जर मला थिएटर मिळाले नाहीत, हा अपमान आहे माझा सरळ सरळ, म्हणजे माझ्या सिनेमाची अवहेलना झाली हे मला सहन नाही झालं आणि मी त्या दिवशीच सगळे शो थांबवलेत, मी प्रदर्शित केलंच नाही. आता माझा विचार आहे की पुन्हा प्रदर्शित करण्याचा, तर मी येत्या 2 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये ते ठरवून मी प्रदर्शित करणार आहे. पण माझं म्हणणं आणि अपेक्षा इतकीच आहे, जे झालंय ते ठीक आहे, तुम्हाला ते माझ्या बाबतीत घडणार होतं, जे घडलंय ते वाईटच आहे आणि याचा मला संतापही आहे आणि दुःखही आहे त्या याच्यात. आणि आम्ही मुळात काय की सगळी नवीन लोकं होती, कलाकार नवीन होते, त्यांनी 4-4 वर्ष ती गोष्ट केलेली आहे. तर ही गोष्ट वाईट आहे आमच्यासाठी, हे परत घडू नये अशी माझी माफक अपेक्षा आहे आणि कुणाच्याच बाबतीत घडू नये ही जी दुःखद गोष्ट आहे. आता याच्यात माझं आर्थिक नुकसान प्रचंड झालं आहे, आता हे आर्थिक नुकसान मला कोणी भरून देणार आहे का? तर माझं म्हणणं आहे की हे परत असं होऊ नये आणि जरी काही कुणाला माझ्याकडून काही चुकलं असेल, काही चुकत असेल तर मला स्पष्ट सांगावं लोकांनी की पण अशी गोष्ट, असं घटना कोणाच्या वाट्याला येऊ नये अशी माझी माफक अपेक्षा आहे.
निश्चित. ह्या सगळ्यामध्ये डिस्ट्रीब्युटरचा किती मोठा वाटा आहे की हे सगळे थिएटर्स तुम्हाला मिळू नये किंवा अंतर्गत मराठीत मधली ही दुफळी माजवणारा हा प्रकार आहे असं तुम्हाला वाटतं का? जाणीवपूर्वक मराठी दुसरा सिनेमा प्रदर्शित झालाय, त्यांच्याकडून हे प्रेशर असण्याची शक्यता आहे का?
आता तसं म्हणणं खरं म्हणजे हे आहे की प्रेशर कोणाकडून आहे, हिंदी सिनेमाकडून आहे का मराठी सिनेमाकडून आहे हे म्हणजे सांगता येत नाही, पण जे दिसतंय ते चित्र विचित्र आहे आणि हे लोकांनाही कळलं की काय घटना असावी, गोष्ट असावी. तर मला हे म्हणायचं नाही की पण दुफळी माजू नये इंडस्ट्रीमध्ये. खरं तर जी गोष्ट आहे की सगळीच इंडस्ट्री एक आहे, तर जो हा प्रकार आहे हा म्हणजे चुकीचा आहे. म्हणजे कोणाकडून झालं हे मला माहीत नाही, पण जे झालं आहे ते अतिशय चुकीचं आहे एवढंच म्हणेन मी.
ही पुन्हा आता प्रदर्शित करायचा तर तो खर्च, प्रमोशन, मार्केटिंग त्या सगळ्या गोष्टी नव्याने कराव्या लागतील. यासाठीचा पुरेसा निधी किंवा त्या पद्धतीचा आर्थिक ह्याची तजवीज तुम्ही केलेली आहे?
हा, आता ती करावी लागेल मला या 2 दिवसामध्ये जे करायचं आहे तर ते तशी तयारी करूनच परत आता उतरावं लागेल, कारण हा सिनेमा लोकांना बघायचा आणि लोकांची मागणी आहे. म्हणजे थिएटर आज पाहिलं तर थिएटरला लोकं नाही आहेत, कोणीच जात नाही थिएटरला आज. तर लोकांची मागणी आहे आणि मला ते लोकांच्या मागणी खातर तो सिनेमा परत रिलीज करायचा आहे. रिलीज करायचा आहे म्हणजे काय, आता ते काय फार हे नाही आहे, तर अवघडच गोष्ट आहे ती आणि एवढी सोपी गोष्ट नाही आहे. पण जे झालं आहे म्हणजे जे खर्च होणार आहे आता ते आर्थिक जो भुर्दंड आहे तो झेलून मला नव्यानं उभं राहावं लागणार आहे, तर ती तयारी करतोय मी आता.
निश्चित या सगळ्या गोष्टीचा एक परिपाक आहे की हे सगळं संचित घेऊन तुम्ही पुढे उभं राहणार. अशा वेळेला हैदराबाद कस्टडीत मेकिंगमध्ये आहे तो सिनेमा रिलीज करण्यासाठी ते पाठबळ किंवा त्या सगळ्या गोष्टी कराव्या अशा वाटतायत का? या हे सगळं असं विदारक चित्र.
म्हणजे खरं सांगू का, हे झाल्यानंतर माझी सिनेमा करण्याची इच्छा खरं मेली आहे. म्हणजे मला असं 2 दिवस वाटत होतं की माझ्यातला कलाकारच मरतोय आणि जर असं असेल तर म्हणजे चुकीचं आहे ते. म्हणजे कलाकार म्हणून तरी काहीतरी न्याय मिळायला पाहिजे. ठीक आहे, माणूस म्हणून आमच्याकडे बघा, आम्ही जे करतोय काय, म्हणजे मला असं वाटलं की मी महाराष्ट्राचा नागरिक आहे का नाही, का मी पाकिस्तानातून आलो आहे. ही जी गोष्ट आहे ही फार विदारक नाही. आणि मला वाटलं एका क्षणाला, खरं सांगतो दादा, की मला नाही वाटत सिनेमा करावा, पण खूप लोकांचं प्रेम आहे, लोकांनी जी लावून धरली ती गोष्ट सपोर्ट मिळाला आहे, त्यातून कुठेतरी उभारी घेण्याचा आणि राहण्याचा प्रयत्न आहे. तर निश्चितपणे परत रिलीज करणार आहे. फक्त अपेक्षा आहे की ह्या गोष्टी कोणाही बाबतीत घडू नये एवढंच.
निश्चित मला असं वाटतं की राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतर जर वाट्याला हे दुःख येत असतील तर ते फारच त्रासदायक आणि क्लेशदायक प्रकार आहे. या सगळ्यावर सरकारने भूमिका घेऊन मराठी निर्मात्या दिग्दर्शकांच्या मागे उभं राहणं यासाठी एक सुनियोजित व्यवस्था अखिल भारतीय चित्रपट महामंडळाने एक कॅलेंडर रिलीजचं तयार करणं, मराठी निर्मात्यांसाठी आणि वितरकांसाठी एक मार्गदर्शनपर तत्व SOPs आखून देणं हे नितांत गरजेचं आहे. अन्यथा भाऊराव कऱ्हाडेंच्या अश्रूंची फुले व्हावीत हे फक्त आपण केवळ शाब्दिक वल्गनापर्यंतच राहील. कॅमेरामन आकाशसह अमित भंडारी, LetsUpp.